Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सावंतवाडी तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका लक्ष्मी जाधव यांनी सरपंच यांच्या परस्पर चेकवरती सह्या केलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून पैसे काढले आहेत, खात्यावरील पैसे काढले आहेत. कोणत्याही प्रकारचे सरपंच आणि उपसरपंच यांना विश्वासात न घेता सरपंच मॅडम यांनी, ग्रामसेविका मॅडम यांनी परस्पर चेकचा वापर करून चेकवरती बोगस सह्या करून ग्रामपंचायत खात्यावरील पैसे काढण्याचा प्रकार घडलेला आहे. याबाबत फलटण येथील गटविकास अधिकारी यांना तानाजी रघुनाथ जाधव, उपसरपंच, ग्रामपंचायत सावंतवाडी यांनी निवेदन दिलेलं आहे आणि जे चेकच्या माध्यमातून सह्या काढल्यात केलेल्या आहेत आणि पैसे काढले आहेत त्याची चौकशी करून संबंधित ग्रामसेविकांची बदली करण्याची मागणी उपसरपंच तानाजी रघुनाथ जाधव यांनी गटविकास अधिकारी फलटण यांच्याकडे केलेली आहे. आपण जाणून घेणार आहोत नेमका काय प्रकार आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी तानाजी रघुनाथ जाधव, उपसरपंच सावंतवाडी. मी असं सांगू इच्छितो की आतापर्यंत ज्या ज्या मासिक सभा झाल्या त्या त्या मासिक सभेमध्ये सरपंच सौ शकुंतला बाळासाहेब सावंत, मी उपसरपंच तानाजी रघुनाथ जाधव आणि सदस्य उपस्थित असायचो. त्या त्यावेळेस ग्रामसेवक मॅडमना मी बोलायचो की मॅडम, हा चेक कशासाठी तुम्ही काढताय? तर त्यानंतर त्यांनी चेक क्रमांक 127979, चेक क्रमांक 127980, चेक क्रमांक 127981 हे तीन चेक त्यांनी सरपंचाच्या कोणत्याही प्रकारच्या सह्या न घेता त्यांनी त्यावरून रक्कम काढलेली आहे आणि ह्यावरती, ह्या तिन्ही चेकवरती शकुंतला बाळा सावंत या सरपंच मॅडमची सही अजिबात नाही.
काय नेमकं कशामुळं हा प्रकार घडतोय?
आता विषय असा झाला आहे की यापूर्वी चेक क्रमांक 127976, 127977, 127978 हे दरवाजा खरेदी करणे, कार्पेट खरेदी करणे, त्यानंतर या दोन हे केल्यानंतर यानंतर एक 9 नंबर सॉफ्टवेअर खरेदीसाठी तो चेक हे तीन काढले. त्यानंतर सरपंचाची अजिबात सहीच नाही कोणत्या चेकवर.
कधीपासून हा प्रकार चालू आहे काय?
27/6/2024 नंतर.
आता तुम्ही नेमकी काय मागणी केली आहे बीडीओ साहेबांकडे, काय मागणी केली आहे?
साहेबांकडे आम्ही अशी मागणी केली की आता आम्हाला ग्रामसेवक दुसरे पाहिजे.
म्हणजे ह्यांची बदली करायची मागणी केली आहे तुम्ही, त्याचबरोबर चौकशी करण्याची मागणी केली आहे. तर सावंतवाडी तालुका फलटण या ग्रामपंचायतच्या ज्या ग्रामसेविका आहेत लक्ष्मी जाधव यांनी सरपंच जे आहेत शकुंतला सावंत यांना कोणत्याही प्रकारचं विचारात न घेता, त्यांच्या कोणत्याही सह्या चेकवरती न घेता परस्पर स्वतःने त्या ठिकाणी बोगस सह्या करून तीन चेकच्या माध्यमातून आपल्या ग्रामपंचायतच्या खात्यावरील पैसे काढण्याचा प्रकार हा घडलेला आहे.
निवेदन दिले.
याबाबतचं निवेदन फलटण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी बोडरे साहेब यांच्याकडे दिलेले आहे. उपसरपंच तानाजी जाधव यांनी दिलेला आहे आणि यामध्ये याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर या ग्रामसेविकांची बदली करण्याची मागणी उपसरपंच तानाजी जाधव यांनी या ठिकाणी निवेदनाद्वारे केलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, पंचायत समिती फलटण.